जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस भरतीचा पेपर, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तेरा, विसोरा, तहसील वडसा, देसाईगंज आणि जिल्हा गडचिरोली. सव्वीस सहा दोन हजार बावीसचा पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो. कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाळीस प्रश्न कव्हर करत आहोत संपूर्ण स्पष्टीकरणासह. आता पोलीस भरतीचे पेपर चालू आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उप-, उपयुक्त ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा दोन हजार बावीसमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते पोलीस भरतीला. पहिला प्रश्न बघा, आणि व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे आपला, मेळघाट आणि ताडोबा राष्ट्रीय अभयारण्य अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर मेळघाट आणि ताडोबा कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर ऑप्शन नंबर अ अमरावती आणि चंद्रपूर. अमरावतीमध्ये मेळघाट राष्ट्रीय अभया-, अभयारण्य येते आणि ताडोबा हे चंद्रपूरमध्ये येते. ठीक आहे, दोन्ही वाघासाठी प्रसिद्ध आहे. दुसरा प्रश्न बघा, तीन राजधानी असलेले देशातील पहिले राज्य कोणते? तर तीन राजधानी असलेले देशातील पहिले राज्य कोणते आहे? आंध्र प्रदेश. कोणतं आहे? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्याला तीन राजधानी आहेत. कोणकोणत्या? तर पहिली राजधानी आहे अमरावती. अमरावती हे त्यांची विधिमंडळाची राजधानी आहे. त्याच्यानंतर आहे विशाखापट्टणम. विशाखापट्टणम विशाखापट्टणम ही कार्यकारी राजधानी आहे. आणि तिसरी आहे कर्नूल. कर्नूल ही न्यायिक राजधानी आहे. ठीक आहे, अशा तीन राजधानी राजधानी असलेले एकमेव राज्य आहे आंध्र प्रदेश. त्याच्यानंतर बघा तिसरा प्रश्न, भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली? केव्हा झाली? तर ऑप्शन नंबर क आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला चलनामधून हजारच्या नोटा बंद करण्यात आल्या होत्या. नंतरचा प्रश्न आहे, एलन मस्क हे नाव कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? तर एलन मस्क कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? टेस्ला. नेक्स्ट बघा त्याच्यानंतरचा प्रश्न, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? तर काय उत्तर आहे? ऑप्शन नंबर ब शामेलियन सरडा हा एका वेळेस दोन साईडला बघू शकतो. त्यानंतर बघा, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागामध्ये इजा करतो? ठीक आहे, पोलिओ शरीराच्या कोणत्या भागावर इजा करतो? तर ऑप्शन नंबर क मज्जासंस्था.
त्यानंतर बघा, वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के असते? तर किती टक्के असते कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वातावरणामध्ये वातावरणामध्ये झिरो पॉईंट झिरो चार पर्सेंट. ठीक आहे, आणि सेवन्टी वन पर्सेंट काय असते? ऑक्सिजन असते. त्यानंतर बघा, कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही ते आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? तर कॉलरा पाण्यामार्फत होतो, टायफॉईडसुद्धा पाण्यामार्फत होतो, कावीळसुद्धा पाण्यामार्फत होतो. तर आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर ड, स्वाईन फ्लू. त्यानंतर बघा, नववा प्रश्न आहे, पिण्याचे पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? काय वापरतात? तर ऑप्शन नंबर क, क्लोरीन. पाणी शुद्ध करण्यासाठी क्लोरीनचा वापर केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, बी सी जी लस खालील कोणत्या रोगापासून बचाव करते? तर कोणत्या रोगापासून बचाव करते? ऑप्शन नंबर ब, क्षयरोग, टी बीपासून. त्यानंतरचा प्रश्न आहे, मानवी छातीच्या पिंजऱ्यामध्ये एकूण बरगड्यांची संख्या किती असते? ठीक आहे, आपल्या छातीमध्ये बरगड्याची संख्या किती असते? तर ऑप्शन नंबर अ, चोवीस. त्यानंतर बघा, दुसरा नेक्स्ट आहे बारा बारावा प्रश्न आपला, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? तर व्हिटॅमिन के द्वारे रक्त गोठते, ऑप्शन नंबर क. नंतर बघा, तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? असंसर्गजन्य म्हणजे संसर्गजन्य नाही ते आपल्याला सांगायचं आहे. तर क्षयरोग हा संसर्गजन्य रोग आहे, घटसर्प हा सुद्धा संसर्गजन्य रोग आहे आणि गोवर हे सुद्धा संसर्गजन्य रोग आहे. तर मग काय उत्तर असेल आपलं? ऑप्शन नंबर ब, मधुमेह. ठीक आहे, मधुमेह कशा मधुमेह हा कशाद्वारे होतो? तर इन्सुलिन, डायबिटीज. ओके, नेक्स्ट बघा, नॅशनल मॅथमॅटिक्स डे कधी साजरा केला जातो? कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन नंबर क, बावीस डिसेंबरला. दरवर्षी आपण नॅशनल मॅथमॅटिक्स डे साजरा करतो. नंतर बघा, गणित दिवस. ठीक आहे, नंतर आहे पंधरावा प्रश्न, एड्सचा विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतो? ठीक आहे, एड्स, आपण एड्स कधी साजरा करतो? तर एक डिसेंबरला दरवर्षी आंतरराष्ट्रीय एड्स डे म्हणून साजरा करण्यात येतो. तर एड्सचा जो विषाणू आहे तो शरीराच्या श्वेतपेशीवर इजा करतो, परिणाम करतो. त्यानंतर बघा, सोळावा प्रश्न आहे, तंबाखूमध्ये कोणता हानिकारक पदार्थ आहे? काय असते तंबाखूमध्ये? निकोटीन असते, ऑप्शन नंबर अ. त्यानंतरचा प्रश्न, सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग गडचिरोली जिल्ह्यामध्ये कशासाठी वापरला जातो? ठीक आहे, सी सिक्स्टी कशासाठी वापरतात? तर ऑप्शन नंबर क बघा, नक्षलवादी कारवाया रोखणे, नक्षलवादी नक्षलवाद्यांना आळा घालणे यासाठी सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग तिथे वापरला जातो. त्यानंतर आहे अठरावा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता तालुका आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणता तालुका येतो खालीलपैकी? उमरेड येत नाही, उमरेड आणि भिवापूर हा नागपूर जिल्ह्यामध्ये येतो, ब्रह्मपुरी हा चंद्रपूरमध्ये येतो. तर आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर ड, चामोर्शी तालुका. त्यानंतर बघा एकोणीसवा प्रश्न, एकोणीसवा प्रश्न आहे, पी व्ही सिंधू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Table tennis, badminton, hockey, lawn tennis. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, बॅडमिंटन. त्यानंतर बघा वीसवा प्रश्न, उत्तराखंड या राज्याची राजधानी कोणती आहे? तर देहरादून. उत्तराखंडची राजधानी काय आहे? देहरादून. चंदीगड ही पंजाबची राजधानी आहे, हरियाणाची राजधानी आहे. ठीक आहे, चंदीगड दोन राज्याची राजधानी आहे, पंजाब आणि हरियाणा. त्यानंतर बघा एकवीसवा प्रश्न आहे, बल्लारपूर कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कुठे आहे बल्लारपूर कागद कारखाना? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, माश्री मायोगी श्री न या अक्षरापासून बनणारा अर्थपूर्ण शब्द तयार केला असता त्याचे मधले अक्षर काय असेल? बघा, मा यो गी श्री न या शब्दापासून शब्दापासून जर एक शब्द तयार केला, अर्थपूर्ण शब्द, तर त्याचे मधले अक्षर काय असेल? मागोश्री न. काय येणार विद्यार्थी मित्रांनो? मधले अक्षर न येणार, ऑप्शन नंबर ब. श्रीमान, अच्छा श्रीमान योगी. ठीक आहे, श्रीमान योगी होणार आणि मधलं अक्षर येणार न. नेक्स्ट बघा तेवीसवा प्रश्न आहे आपला, गटात न बसणारी संख्या कोणती? गटात न बसणारी संख्या आपल्याला ओळखायची आहे.
तर बघा, गटात न बसणारी संख्या आपण बघत आहोत त्रेसष्ट, सव्वीस, एकशे चोवीस, दोनशे सतरा. तर काय असेल? तर बघा, यामध्ये कसं होते विद्यार्थी मित्रांनो, जर आपण एकचा जर घन केला, ठीक आहे, एकचा जर घन मायनस एक, एकचा जर घन केला तर एक मायनस एक बरोबर शून्य. नंतर जर दोनचा जर आपण घन केला, क्यूब केला, मायनस एक, दोनचा वर्ग किती होणार? बे दोन चार, चार दोन आठ, आठ मायनस एक बरोबर सात. ठीक आहे. नंतर तीनचा घन, अशा पद्धतीने आपण जात आहोत, मायनस एक, तीनचा घन केला, तीन तिरी नऊ, नऊ तिरी सत्तावीस, सत्तावीस मायनस एक सव्वीस. ठीक आहे. नंतर चारचा जर आपण घन केला, चारचा जर आपण क्यूब केला, मायनस एक केलं तर काय होणार? चारचा घन मायनस एक, चार चौ सोळा, सोळ चौ चौसष्ट वजा एक बरोबर त्रेसष्ट. ठीक आहे. नंतर पाचचा जर आपण घन केला, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस मायनस एक म्हणजे एकशे चोवीस. ठीक आहे. हे दोन आपल्याला सापडले, सव्वीस हे तीन सापडले. त्याच्यानंतर बघा, सहाचा जर आपण घन केला, सहा सहा छत्तीस, छत्तीस गुणीला जर आपण सहा केले, छत्तीस गुणिला सहा दोनशे सोळा होते, मायनस जर एक केला तर दोनशे पंधरा. दोनशे पंधरा आपल्याला या ठिकाणी राहायला पाहिजे, परंतु ऑप्शनमध्ये काय दिलं आहे दोनशे सतरा, म्हणून आपलं हे रॉंग आहे. ठीक आहे, दोनशे सतराच्या ठिकाणी दोनशे पंधरा आपल्याला पाहिजे होतं. समजलं? नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर चोवीसवा प्रश्न आहे, गटात न बसणारे इसवी सन कोणते? गटात न बसणार बसणारे इसवी सन आहे इसवी सन एकोणीसशे, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी, इसवी सन दोन हजार चार, इसवी सन दोन हजार अकरा. तर गटात न बसणारा आपल्याला ओळखायचा आहे, तर ऑप्शन नंबर काय होणार? ड होणार, इसवी सन अकरा, सन अकरा. ठीक आहे. नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर मोटार घसरगाडी. बघा, जसा मोटारचा संबंध, मोटार म्हणजेच काय घसरगाडी, तसंच विजेचा दिवा म्हणजेच काय आपल्याला ते सांगायचं आहे. तर विजेचा दिवा त्याच्यासाठी आपण काय म्हणू? पणती म्हणू. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब. नंतर आहे सव्वीसवा प्रश्न, सुवाहक, सुवाहक तांबे तर दुर्वाहक काय? सुवाहक तांबे तर दुर्वाहक होणार काच, ऑप्शन नंबर ड. त्यानंतर बघा सत्तावीसवा प्रश्न आहे, क्रमाने येणारी संख्या ओळखा. आता बघा, आता इथे मॅथमॅटिक्स चालू झालं, क्रमाने येणारी आपल्याला संख्या ओळखायची आहे.
दोन, सहा, अठरा, चौपन्न आणि एकशे बासष्ट. त्याच्यानंतर ह्या रिकाम्या जागेमध्ये काय येणार? तर बघा बघा जर आपण दोन गुणीला जर तीन केलं काय होणार? सहा, तीन दुने सहा. नंतर सहा गुणीला जर आपण तीन केलं म्हणजे सगळ्या संख्येमध्ये आपल्याला गुणीला तीन करायचं आहे. साईन तिरी अठरा, नंतर अठरा गुणीला जर आपण तीन केलं अठरा त्रिक चौपन्न, ठीक आहे. नंतर अठरा गुणीला सॉरी चौपन्न गुणीला तीन करावं लागेल आपल्याला, ठीक आहे. दिलेल्या संख्येमध्ये आपण तीन गुणाकार करत आहोत. चौपन्न गुणीला तीन, चौपन्न गुणीला जर आपण तीन केलं तर एकशे बासष्ट येते आणि मग एकशे बासष्ट गुणीला जर आपण तीन केलं तर काय येणार? तीन दुने सहा, साईन तीन अठराशे आठ, हातचा एक, तीन आणि एक चार, चारशे शहाऐंशी. काय येणार आपल्याजवळ? चारशे शहाऐंशी. तर बघा ऑप्शन नंबर ड आपलं उत्तर आहे. ठीक आहे, समजलं. त्यानंतर अठ्ठावीसावा प्रश्न आहे, एका रांगेतील मधल्या मुलांचा क्रमांक बघा सतरा आहे. एका रांगेमध्ये मधल्या मुलाचा क्रमांक सतरा आहे, तर रांगेमध्ये एकूण किती मुले आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, हे एक रांग आहे आणि हा जो मधला क्रमांक आहे तो आहे सतरा. म्हणजे इकडे किती असेल आणि इकडे किती असेल. सतरा गुणिला जर आपण दोन केलं, सतरा दुने काय होणार? चौतीस, म्हणजे टोटल चौतीस. परंतु सतरा हे दोन वेळा येत आहे म्हणून त्याच्यातून चौतीसमधून आपण एक वजा करू, म्हणजेच तेहतीस आपलं उत्तर असेल. म्हणजेच टोटल रांगेमध्ये तेहतीस मुले असेल आणि मधला पकडून किती असेल? चौतीस. ठीक आहे, म्हणजे रांगेमध्ये टोटल तेहतीस मुले आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा एकोणतीसवा प्रश्न, एकोणतीसवा प्रश्न आहे, वडिलाचे आज वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या पाच पट आहे. ठीक आहे, बघा वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या पाच पट आहे. जर वडील आपण पकडलं पाच एक्स तर आपण मुलगा किती पकडू? एक्स. नंतर काय म्हणते, पाच वर्षांनी त्यांच्या वयाचे गुणोत्तर, बघा पाच वर्षांनी त्यांच्या वयाचे गुणोत्तर दहा अनुपात तीन होईल, तर मुलाचे आजचे वय काढा. ठीक आहे, बघा अत्यंत सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. काय वडिलाचे वय आहे पाच एक्स, हे इथे सॉल्व करतो बघा, पाच एक्स पाच वर्षानंतर म्हणून प्लस पाच केले, डिवायडेड बाय मुलाचे वय किती आहे, मुलाचे वय आपण एक्स पकडू, पाच वर्षानंतर त्यांचे गुणोत्तर होणार आहे म्हणून प्लस पाच, दोघांचे पाच पाच वर्ष आपल्याला घ्यावं लागेल, नंतर त्यांचे गुणोत्तर किती होणार आहे दहा दहा अनुपात तीन. ठीक आहे. आता जर याचा आपण तिरपा गुणाकार केला बघा, पाच पाच एक्स गुणिला तीन काय होणार? पंधरा एक्स प्लस पाच तिरी पंधरा बरोबर. नंतर दहा गुणिला एक्स दहा एक्स प्लस दाईन पाची पन्नास. ठीक आहे. मग पंधरा एक्स वजा दहा एक्स, दहा एक्स जर इकडे आले तर मायनसमध्ये होणार बरोबर. पन्नास जर पंधरा इकडे नेले तर मायनसमध्ये, प्लसचे काय होणार? मायनस होणार. मग बघा दहा एक्समधून पंधरा एक्स वजा केले तर पाच एक्स आणि पन्नासमधून जर आपण पस्तीस वजा केले तर सॉरी पंधरामधून जर आपण पन्नास वजा केले तर पस्तीस राहील, थर्टी फाईव्ह. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय येणार? पाच पाच एक पाच, पाच सात पस्तीस, तर एक्सची व्हॅल्यू आली, एक्सची व्हॅल्यू आली आपली आपल्याकडे सात. किती आली? सात. एक्स बरोबर सेवन. ओके, तर एक्स बरोबर काय आलं आपल्याकडे? सात आलं. एक्स बरोबर सात. तर मग आपल्याला मुलाचे वय काढायचे आहे, तर मुलाचे वय काय होतं? एक्स होतं. मग एक्स गुणिले जर आपण सात केलं तर काय होणार? सात. म्हणजे आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर अ, आपलं उत्तर होणार सात. ठीक आहे. त्यानंतर बघा तीसवा प्रश्न आहे, राजू, संजू व विजू यांच्या वयाची सरासरी सोळा आहे. बघा सरासरी जर म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर गुणाकार करायचा डायरेक्ट. काय करायचं? गुणाकार करायचा. तीन तिघ जण आहेत म्हणून तीन गुणिला सोळा. ठीक आहे. जर आपण तीन गुणिला सोळा केलं तर किती होणार? सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, फोर्टी एट. नंतर काय म्हणते? राजू व संजू यांच्या वयाची सरासरी चौदा वर्ष आहे. ठीक आहे. राजू आणि संजू म्हणजे दोन आहेत, दोन गुणिला चौदा किती होणार? चौदा दोन्ही अठ्ठावीस. तर आपल्याला विजूचे वय काढायचे आहेत म्हणून अठ्ठेचाळीसमधून जर आपण अठ्ठावीस वजा केले तर शून्य दोन, तर काय होणार? वीस वर्ष आपल्याकडे उत्तर येणार ऑप्शन नंबर अ. विजूचे वय किती होणार? वीस वर्ष. ठीक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, सविताचा सहावा वाढदिवस सतरा मे दोन हजार चार रोजी सोमवारी झाला. ठीक आहे. बघा सविताचा सात सहावा वाढदिवस सतरा मे दोन हजार चो दोन हजार चार रोजी झाला, सॉरी. तर तिचा जन्म कोणत्या वारी झाला? बघा सतरा मे दोन हजार चारमध्ये तिचा सहावा बर्थडे झाला. ठीक आहे, सहावा. तर तिचा जन्म कधी झाला असेल? तर बघा दोन हजार चारमध्ये सहावा, तर दोन हजार तीनमध्ये पाचवा, दोन हजार दोनमध्ये तिचा चौथा बर्थडे असेल, दोन हजार एकमध्ये तिचा तिसरा असेल, मग दोन हजारमध्ये तिचा दुसरा असेल आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये तिचा पहिला बर्थडे असेल. म्हणजेच तिचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाला असेल. ठीक आहे, हे समजलं तुम्हाला? जर तिचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाला असेल तर तिचा सहावा बर्थडे सतरा मे दोन हजार चार रोजी झाला, बरोबर आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे?
तिचा जन्म कोणत्या दिवशी झाला ते काढायचं आहे. आणि ज्या दिवशी तिचा बर्थडे होता सहावा, तेव्हा वार कोणता होता? सोमवार होता. ठीक आहे, तर अत्यंत सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये तिचा जन्म झाला, त्या दिवशी कोणता दिवस होता? तर बघा सतरा मे दोन हजार चार आणि सतरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. वर्ष हे तारीख आणि महिना सेम आहे म्हणून आपल्याला फक्त वर्षाचा विचार करायचा आहे. जर दोन हजार चारमधून जर आपण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव जर वजा केली तर आपल्या जवळ किती उरते बघा, चौदातून आठ काढले आठ आणि सहा चौदा म्हणजे सहा उरतात. परंतु सहा उरतात परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत बघा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार, मग दोन हजार एक, दोन, तीन आणि चार या वर्षापर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत किती लीप वर्ष येतात ते आपल्याला बघायचं आहे. लीप वर्ष म्हणजे काय, तर ज्या वर्षाला चारने पूर्णपणे भाग जातो त्याला आपण लीप वर्ष म्हणतो. तर लीप वर्ष बघा, दोन हजार हे एक लीप वर्ष आहे आणि दोन हजार चार हे एक लीप वर्ष आहे. लीप वर्ष हर चार वर्षातून येते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दोन लीप वर्ष आहे म्हणजेच दोन दिवस जास्तचे वाढेल, म्हणजे सहा प्लस दोन किती होणार आठ. तर आठ दिवस आपल्याला मागे जायचं आहे. तर आठ दिवस जर मागे आपण गेलं तर वेळ लागेल, त्याच्यामुळे एक ट्रिक आहे, जर दिवस हे सहापेक्षा जर जास्त असेल तर त्याला आपण सातने डिवायडेड डिवाईड करतो. म्हणजे आठ भागीला जर आपण सात केलं, सात एक सात, म्हणजे काय काय उरलं आपल्याकडे, एक उरला, म्हणजेच एक दिवस आपल्याला मागे जावं लागेल. बघा सतरा मे दोन हजार चार रोजी सोमवार होता, तर एक दिवस जर आपण सोमवारच्या मागे गेलं तर काय होणार, रविवार. म्हणजेच आपलं उत्तर काय येणार, रविवार. याचाच अर्थ जेव्हा सविता जन्मली तेव्हा कोणता दिवस होता, रविवार होता. ठीक आहे, समजलं का? नसेल समजलं तर कमेंट करा. त्यानंतरचा प्रश्न बघा बत्तीसवा, तीन वाजून सदतीस मिनिटांनी किंवा वाजता घड्याळाची आरशातील प्रतिमा किती वेळ दर्शवेल, कोणती वेळ दर्शवेल? बघा आरशातील जर आपल्याला प्रतिमा काढायची असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तीन वाजून सदतीस, दोन वाजून सदतीस, दोन वाजून चाळीस असे जर मिनटं असेल तर दिलेली वेळ ही अकरा साठमधून मायनस करायची, आणि जर वेळ ही अकरा साठपेक्षा जास्त असेल तर ती चोवीस साठमधून वजा करायची. ठीक आहे, अकरा साठपेक्षा वेळ जास्त असेल तर ते चोवीस साठमधून वजा करायची, तेवीस साठमधून, सॉरी चोवीस साठ नाही तेवीस साठमधून वजा करायची. आता बघा अकरा बारापेक्षा किंवा अकरा साठपेक्षा वेळ लहान आहे, क म छोटी आहे म्हणून आपण तिला अकरा साठमधून वजा करू, शून्य तीन सदतीस.
दहातून जर आपण सात काढले तर तीन, हातचा एक, सातून चार केले दोन, अकरातून जर आपण तीन काढले आठ, नऊ दहा अकरा, म्हणजेच याचा अर्थ आरशातील प्रतिमेमध्ये आठ वाजून तेवीस मिनिटे होईल जेव्हा घड्याळामध्ये तीन वाजून सदतीस मिनिटे वाजले हो असतील, तीन वाजून सदतीस मिनिटे असतील घड्याळात तेव्हा आरशामध्ये आठ वाजून तेवीस मिनिटे झाली असतील. ठीक आहे, एकदम सोपं आहे. त्यानंतर बघा तेहतीसवा प्रश्न आहे, तीन दिवसाच्या एका महिन्यात पाच शनिवार आहेत, त्या महिन्याचा प्रथम दिवस कोणता असेल? तीस दिवसाच्या, सॉरी तीन नाही तीस दिवसाच्या एका महिन्यामध्ये पाच शनिवार आहे, त्या महिन्याचा प्रथम दिवस कोणता असेल? तर बघा प्रथम दिवस आपलं उत्तर येत आहे शुक्रवार, ऑप्शन नंबर ड. हे तुम्ही करून बघा. त्यानंतर बघा चोवीसवं, संख्या श्रेणीमध्ये चुकीची संख्या ओळखा. आपल्याला संख्या दिली आहे तीन, सात, सोळा, बत्तीस, छप्पन, त्र्याण्णव आणि एकशे बेचाळीस. त्याच्यामधून आपल्याला चुकीचं पद ओळखायचं आहे. ठीक आहे, तर बघा जर आपण असं केलं तीन, तीन प्लस दोनचा जर आपण वर्ग केला म्हणजे तीन प्लस दोनचा वर्ग किती, चार, चार प्लस तीन सात. ठीक आहे, नंतर सात प्लस दोनचा वर्ग, दोनचा वर्ग तीनचा वर्ग, अशा प्रकारे म्हणजे आपली सिरीज जाणार आहे. बघा तीन प्लस दोनचा वर्ग, नंतर सात जे उत्तर येणार इथे त्याच्या सात प्लस तीनचा वर्ग, नंतर चारचा वर्ग, अशा पद्धतीने ही सिरीज चाललेली आहे. बघा सात प्लस तीनचा वर्ग, सात प्लस तीनचा वर्ग किती आहे, तीन तिरी नऊ, मग नऊ आणि सात किती होणार सोळा, नंतर सोळा प्लस चारचा वर्ग, सोळा प्लस चारचा वर्ग सोळा प्लस सोळा किती होणार, चारचा वर्ग सोळा बत्तीस. ठीक आहे, नंतर बत्तीस प्लस पाचचा वर्ग, बत्तीस प्लस पाचचा वर्ग काय काय होणार पंचवीस, तर काय होणार पाच आणि दोन सात, तीन आणि दोन पाच, सत्तावन्न. सत्तावन्न या ठिकाणी यायला पाहिजे, परंतु या ठिकाणी छप्पन दिला विद्यार्थी मित्रांनो, म्हणून आपलं उत्तर काय आहे ऑप्शन नंबर क, चुकीचं पद कोणतं आहे छप्पन. सत्तावन्न आपल्याला पाहिजे होतं परंतु फिफ्टी सिक्स त्या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, त्यानंतर बघा समाजसेवक, समाजसेवक या शब्दातील खालीलपैकी कोणता शब्द तयार होत नाही? शम समाजसेवक शब्दापासून कोणता शब्द तयार होत नाही? तर ऑप्शन नंबर अ नमाज. ठीक आहे, त्यानंतर बघा छत्तीसवा प्रश्न आहे, गटात न बसणारे पद निवडा. बघा, गटात न बसणारे पद आपल्याला निवडायचे आहे gram, metre, minute, metre, litre. काय होणार? ऑप्शन नंबर ब मिनिट. ग्रॅम, मीटर, लिटर हे सगळे मोजण्याचे पदार्थ आहे विद्यार्थी मित्रांनो. मिनिट हे आपलं एक आहे वेळ दर्शवते. ठीक आहे, म्हणून आपलं चुकीचं उत्तर काय असेल? मिनिट. त्यानंतर आहे सदतीस, गटात न बसणारे पद निवडा. भारत, चीन, इराण, जर्मनी. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जर्मनी. का बरं? कारण भारत, चीन आणि इराण हे तीन एशिया खंडामधील देश आहे, आशिया खंडामधील देश आहे. त्यानंतर बघा अडतीसवा प्रश्न, गटात न बसणारी संख्या निवडा. ठीक आहे, गटात न बसणारी संख्या आपल्याला निवडायची आहे दोनशे शहात्तर, चौऱ्याऐंशी, एकोणसत्तर आणि दोनशे बत्तीस. आता बघा या ठिकाणी सगळ्यात छोटी संख्या बघायची एकोणसत्तर. जर एकोणसत्तरचे आपण फॅक्टर पाडले काय होणार? तेवीस गुणिला तीन म्हणजेच एकोणसत्तर. आता ह्या तेवीसने ह्या सगळ्यांना भाग जातो का बघायचं. जर ज्याला पूर्णपणे तेवीसने भाग गेला ते आपलं बरोबर उत्तर बरोबर आहे, तर दोनशे शहात्तरला सुद्धा तेवीसने भाग जातो. जर दोनशे शहात्तरला जर आपण तेवीसने भाग दिला, बघा दोनशे शहात्तर डिवाइड बाय तेवीस, तेवीस एक तेवीस, ठीक आहे, काय उरले तीन, चार उरले, सातमधून तीन वजा केले चार उरले. त्याच्यानंतर तेवीस दुने शेहेचाळीस, ठीक आहे. नंतर एकशे चौऱ्याऐंशीला सुद्धा जर आपण तेवीसने भाग दिला तर तेवीस एक तेवीस आणि तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी होतात. नंतर एकोणसत्तर भागीला जर आपण तेवीस केले तर तेवीस एक तेवीस आणि तेवीस तिरी एकोणसत्तर. ऑप्शन नंबर ड मध्ये पूर्णपणे भाग जात नाही तेवीसने, म्हणून आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर ड दोनशे बत्तीस. या ठिकाणी जर दोनशे तीस असतं तर पूर्णपणे भाग गेला असता. त्यानंतरचा प्रश्न आहे एकोणचाळीस, गटात न बसणारी संख्या शोधा. गटात न बसणारी संख्या आपल्याला शोधायची आहे, तर काय ऑप्शन नंबर ब शहाण्णव छेद एकशे वीस. ठीक आहे. आणि शेवटचा प्रश्न आपला चाळीसवा, पोपट पिंजरा तर माणूस. ठीक आहे, पोपट हा पिंजऱ्यामध्ये असतो तर माणूस कशामध्ये? तुरुंगामध्ये. ठीक आहे, तर उद्याच्या व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण उरलेले प्रश्न बघूया. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.